नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सुखाच्या बाबतीमध्ये माणसानं समाधानी असावं. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं आहे की चित्ती असू द्यावे समाधान, हेच सुख जपण्याचं अंतिम सूत्र आहे. असं सांगून सुखी जीवन करण्यासाठी प्रत्येक माणसानं सहा गोष्टींकडं विशेष लक्ष द्यावं आणि त्या गोष्टी जपाव्यात. यात माणसानं आपल्या मर्यादा ओळखाव्यात, परिस्थितीचा स्वीकार करावा, क्षमाशीलता जपावी, अपयश सहजतेनं घ्यावं, चांगल्या गोष्टीची कृतज्ञता बाळगावी आणि जीवन सहज आणि सोपं होण्यासाठी विनोदी वृत्ती बाळगावी, असं आवाहन प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नंदू मुलमुले यांनी व्यक्त केलं आहे. परभणी येथील बालविद्या मंदिर शाळेच्या 1991च्या बॅचच्या वतीनं आयोजित साद मैत्रीची या व्याख्यानाच्या कार्यक्रमामध्ये डॉक्टर मुलमुले यांनी सुख म्हणजे नक्की काय असतं या विषयावर भाष्य केलं. यावेळी प्रशालेचे मुख्याध्यापक अरुण बोराडे, उपमुख्याध्यापक रामदास तुम्मेवाड, डॉक्टर वृषाली देशपांडे यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना डॉक्टर मुलमुले म्हणाले, आपल्या शास्त्रामध्ये यश, सुख, आनंद आणि समाधान अशी पुरुषार्थाची चौकट आहे. ही चौकट स्त्री आणि पुरुष यांच्या जीवनाच्या संदर्भामध्ये आहे. सर्वांनाच वरील चौकट सुरक्षित हवी असते. निश्चित सर्वांनी यासाठी आपल्यातील कौशल्य विकसित करून आणि अपेक्षित मर्यादा ठेवून जीवन जगावं, कारण मर्यादित अपेक्षांवर मानवाचं सुख अवलंबून आहे. उत्तम नातेसंबंध जपून सुखाची व्याप्ती समृद्ध करता येते, असे विचारही त्यांनी यावेळी व्यक्त केले. प्रारंभी डॉक्टर मुलमुले यांचा परिचय अतुल करमाळकर यांनी करून दिला, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरुण टाक आणि उपस्थितांचे आभार भूषण घोडके यांनी मानले. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.